नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता कला चांदेकर घराण्याची इज्जत कशा प्रकारे वाचवेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की कलाने चांदेकर घराण्याचं नाव वाचविण्यासाठी फोटोशूट केलेलं असतं, मॉडेल म्हणून काम केलेलं असतं आणि आपल्या घराण्याचं नाव राखलेलं असतं. तर दुसरीकडे नैनाने घराण्याचं नाव धुळीस मिळवलेलं असतं. पैशाच्या हव्यासापोटी नैनाने परपुरुषासोबत वेस्टर्न लुकमध्ये फोटोशूट केलेलं असतं. आता हे फोटो सगळीकडे व्हायरल झालेले असतात. चांदेकरांच्या घरासमोर एकीकडे कला आणि अद्वैतचं होल्डिंग लागलेलं असतं, तर दुसरीकडे नैना आणि त्या परपुरुषासोबत केलेलं होल्डिंग तिथे लागलेलं असतं. आता आबा जेव्हा पेपरमध्ये कला आणि अद्वैतचा तो फोटो पाहतात तेव्हा आबांना खूप आनंद झालेला असतो. तर घरातील प्रत्येकालाच कला आणि अद्वैतचा खूप अभिमान वाटत असतो. घरातील सर्वजण कला आणि अद्वैतचं खूप कौतुक करत असतात. तर तेवढ्यातच आबांना एक फोन येतो. त्या फोनवरचं बोलणं ऐकून आबांना धक्का बसतो आणि आबा हे बाहेर येण्यासाठी निघतात. तर सर्वजण खूप घाबरून गेलेले असतात. सर्वजण आबांच्या मागे मागेच बाहेर येतात. तर बाहेर आल्यानंतर आबांच्या समोर एक होल्डिंग असतं. ते होल्डिंग असतं अद्वैत आणि कलाचं. कला आणि अद्वैतचं होल्डिंग लागलेलं पाहून आबा खूप खुश होतात. परंतु तेवढ्यातच आबांचं लक्ष दुसरीकडे जे होल्डिंग लागलेलं असतं तिथे जातं. तर ते होल्डिंग असतं नैनाने परपुरुषासोबत केलेलं फोटोशूट. नैनाने सुद्धा ज्वेलरी ब्रँडचंच फोटोशूट केलेलं असतं. परंतु नैनाने त्यामध्ये वापरलेले कपडे पाहून आणि नैनाचं ते फोटोशूट पाहून आबांच्या पायाखालची जमीनच सरकते. सर्वांनाच या गोष्टीचा खूप धक्का बसलेला असतो. कलाही धक्क्यानेच नैनाकडे पाहू लागते आणि त्या फोटोकडे पाहत असते. सगळ्यांना काय बोलावं काहीच कळत नसतं. परंतु स्वतःचा फोटो होल्डिंगला लागलेला पाहून नैना मात्र खूप खुश झालेली असते. नैनाचा आनंद काही गगनात मावत नसतो आणि नैना मनाशीच म्हणू लागते की आता आबांना माझं कौतुक करावंच लागणार आहे. नैना मात्र पूर्णपणे हवेतच असते. आबा नैनाला काही बोलणारच तेवढ्यातच तिथे मीडियाची माणसं आलेली असतात. मीडियाची माणसं तिथे आल्यामुळे आबा तर नैनाला काही बोलूच शकत नसतात. तेवढ्यातच मीडियाची माणसं तिथे आलेली पाहून नैना मात्र खूप खुश झालेली असते. नैनाला वाटत असतं की आपण केलेल्या कामाचं कौतुक करण्यासाठीच मीडियाची माणसं इथपर्यंत आलेली आहेत आणि म्हणूनच नैना खूप खुश होत म्हणू लागते, या ना. तर त्यानंतर आबांना ते काही प्रश्न विचारणारच तर आबा म्हणू लागतात, प्लीज तुम्ही सर्वांनी बसून घ्याल का? आबा हे सर्व मीडियाच्या माणसांना बसण्याची विनंती करतात, त्यांच्यासाठी खुर्च्याही देतात. तर त्यानंतर सर्वजण बसून घेतात. आबाही बसून घेतात. तर आबांच्या बाजूची खुर्ची रिकामी असते. नैना खूप आनंदात असते आणि म्हणूनच ती आबांच्या बाजूच्या खुर्चीवर बसते. नैनाला आबांच्या बरोबरीने बसलेल्या पाहून घरातील सर्वांनाच धक्का बसतो. परंतु समोर मीडियाची माणसं असल्यामुळे कोणी काहीच बोलत नाही. सर्वांनाच नैनाचा खूप राग आलेला असतो. नैनाला वाटत असतं की आपलंच कौतुक करण्यासाठी मीडियाची माणसं इथे आली आहेत आणि म्हणूनच ती कोणाचाही न विचार करता ही आबांच्या बाजूला जाऊन बसते. तर त्यानंतर मीडियाची माणसं आबांना प्रश्न विचारत म्हणू लागतात, आबा, तुमच्या आज घरच्या दोन्ही सुनांनी जाहिरातीमध्ये काम केलं आहे. आज त्यांचे होल्डिंगवर फोटोही लागले आहेत. एका सुनेने पारंपरिक लुक करून फोटोशूट केलं आहे, तर दुसऱ्या सुनेने वेस्टर्न कपड्यांमध्ये फोटोशूट केलं आहे. यावर तुमचं काय मत आहे? तुमच्या घराण्याला हे शोभतं का? आज तुम्ही जे काही समाजासमोर आदर्श मांडत आहात तो योग्य आहे का? तर आबा मात्र काहीच बोलत नाही. आबांचं हे ऐकून मान शर्मेने खाली गेलेली असते. तर कला त्यांना उत्तर देत म्हणू लागते, थांबा, कपड्यांवरून माणसांना जज करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला आहे? तसंही हे चांदेकरांचं घर आहे आणि चांदेकरांच्या घरामध्ये ज्याप्रमाणे मुलांना मनमोकळेपणाने वागण्याचं स्वातंत्र्य आहे त्याचप्रमाणे चांदेकरांच्या सुनांनासुद्धा दिलेलं आहे. आणि चांदेकरांच्या घरचा मान कसा राखायचा आणि कसा जपायचा हे चांदेकर घराण्याच्या सुनांना अगदी चांगलंच माहिती आहे आणि आम्हाला ते चांगलंच माहिती आहे. त्यामुळे याचं स्पष्टीकरण आम्ही तुम्हाला देणं योग्य वाटत नाही. तर त्यानंतर अद्वैतला मात्र कलाचा खूप राग आलेला असतो. अद्वैतला या सगळ्यामध्ये कलाची चूक वाटत असते. त्याला मनात कुठेतरी वाटत असतं की नैनाची एवढी चूक असताना सुद्धा कला नैनाची बाजू कशी काय घेऊ शकते. अद्वैत रागानेच कलाकडे पाहू लागतो, परंतु कला काहीच बोलत नाही. तर त्यानंतर कला मात्र सर्वांनाच शांत करते. तर कलाचं ते उत्तर ऐकून सर्व मीडियाची माणसं शांतच होतात. कलाने मीडियाच्या माणसांना सडेतोड उत्तर दिलेलं असतं. तर त्यानंतर मीडियाची माणसं नैनाला म्हणतात की मॅडम प्लीज तुम्ही उठाल का, कारण आम्हाला कला मॅडम यांच्याशी बोलायचं आहे, कारण त्यांनी जे काही फोटोशूट केलं आहे त्यानंतर आम्हाला त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. कलाचं कौतुक होताना पाहून नैनाला मात्र खूप राग आलेला असतो. नैना ही रागानेच कलाकडे पाहू लागते. तर त्यानंतर मीडियाची माणसं नैनाला म्हणतात, मॅडम प्लीज तुम्ही उठू शकता का? तर नैना ही रागानेच तिथून उठून बाजूला जाऊन उभी राहते. सरळ सरळ त्यांनी नैनाचा तर अपमान केलेलाच असतो आणि नैनाला मात्र कोणच भाव देत नसतं आणि त्यामुळेच नैनाला खूप राग आलेला असतो. तर मीडियाची माणसं कलाला बसण्याची विनंती करत असतात, परंतु कला काही स्वतः बसत नाही. ती अगोदर आबांची परवानगी घेते. तर आबा कलाला बसायची परवानगी देतात. तर त्यानंतर कला ही मीडियाच्या माणसांसमोर बसते आणि आबांच्या बाजूला ती बसलेली असते. तर आबांना कलाचं कौतुक वाटत असतं, तर नैनाला मात्र खूप राग आलेला असतो. तर मीडियाची माणसं नाही कलाचं कौतुक करत म्हणू लागतात की मॅडम तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, खरंच कमी आहे. तुम्ही जी आज कामगिरी केली आहे ती अगदी कौतुकास्पद आहे. आबांनाही कलाचा अभिमान वाटत असतो, परंतु नैनाचा मात्र जळफळाट होत असतो. मीडियाची माणसं कलाचं कौतुक करत म्हणू लागतात, मॅडम तुम्ही पारंपरिक आणि तुमच्या साजेसा संस्कृती जपणारा तुमचा लुक होता, परंतु तुमच्या बहिणीने. तर कलाला खूप वाईट वाटत असतं, परंतु कला ही सर्वांच्या समोर आपल्या घराण्याची इज्जत राखण्यासाठी कला त्यांना म्हणू लागते की जी गोष्ट तिला आवडली ती तिने केली आहे आणि याबद्दल मी तुम्हाला अगोदरच बोलली आहे की आम्ही याविषयी काहीच बोलू शकत नाही. चांदेकरांच्या घरामध्ये आम्हाला स्वातंत्र्य आहे हे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, त्यामुळे तुम्ही या विषयावर प्लीज बोलू नका. तर मीडियाची माणसं म्हणतात, सॉरी मॅडम, आमची चूक झाली. तर त्यानंतर मीडियाची माणसं कलाला वेगवेगळे प्रश्न विचारतात आणि कलाही त्याची साजेशीच उत्तरं त्यांना देत असते. आबांनाही कलाची ती उत्तरं ऐकून खूप अभिमान वाटत असतो. कलाने आपल्या घराण्याचं नाव राखल्यामुळे आबांना कलाचं कौतुक वाटत असतं.
परंतु कलाला कुठेतरी नैनाची ती गोष्ट खटकत असते. अद्वैतला वाटत असतं की अजूनही कला ही नैनाचीच बाजू घेऊन बोलत आहे आणि म्हणून अद्वैतला सुद्धा कलाचा राग आलेला असतो. मीडियाची माणसं कलाला प्रश्न विचारतात. कला ही सर्व प्रश्नाची योग्य उत्तरं देते आणि त्या प्रश्नाची योग्य अशी उत्तरं देऊन तिने चांदेकर घराण्याचं नाव मोठं केलेलं असतं. सर्वांसमोर चांदेकर घराण्याचा अभिमान वाटावा असंच ती वागलेली असते. तर त्यानंतर कला ही मीडियाच्या सर्वांचे आभार मानते. त्यानंतर सर्व मीडियाची माणसं आबासाहेबांचे आभार मानत तिथून निघून जातात. तर सर्व चांदेकरसुद्धा घरी आलेले असतात. अद्वैतला कलाचा खूप राग आलेला असतो. अद्वैता कलाला म्हणू लागतो की आज तुझं खरं रूप मला कळालं आहे. तुझ्या बहिणीच्या हातून एवढी मोठी चूक झालेली असताना सुद्धा तू सर्वांसमोर तिचीच बाजू घेत होतीस. तर अद्वैतला कला म्हणू लागते, चांदेकर ती जागा काय होती आणि आपल्यासमोर कोण होते याचा तू विचार तरी केला आहेस का? अरे चांदेकर, मी जर मीडियासमोर दाखवून दिलं असतं की हिने जे काही केलं आहे ते चुकीचं आहे, मग मीडियासमोर आपल्या घराण्याचं नाव धुळीस मिळालं असतं. अरे सर्वांना समजलं असतं की नैनाने आपल्या विरोधात जाऊन हे सगळं काही फोटोशूट केलं आहे आणि म्हणजेच काय झालं असतं की सर्वांना हेच वाटलं असतं की चांदेकर घराण्यामध्ये एकजूट नाही आहे. आजपर्यंत फक्त चांदेकर दाखवत आहेत परंतु त्यांच्यामध्ये एकजूट नाही आहे आणि हेच तर मला मीडियावाल्यांना दाखवायचं नव्हतं अद्वैत चांदेकर, आणि म्हणूनच तर मी तिथे नैनाची बाजू घेतली आहे. तर नैना मात्र रागानेच कलाकडे पाहत असते. तर कला म्हणू लागते, मला माहीत आहे की जर मी आता तिची बाजू घेतली नसती तर आपल्या घराण्याचं नाव हे वेशीवर टांगलं गेलं असतं आणि म्हणूनच मला सर्वांसमोर नाईलाजाने तिची बाजू घ्यावी लागली, असं म्हणत कला ही नैनाच्या समोर उभी राहते आणि नैनाला म्हणू लागते, ताई तुला हे करत असताना लाज नाही का वाटली? अगं तुला काय वाटलं, मी सर्वांसमोर तुझी बाजू घेतली याचा अर्थ तू जे काही केलंयस ते योग्य आहे असं तुला वाटतंय का? परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही केलंयस ते मला आवडलं नाही किंवा घरातील कोणालाही आवडलेलं नाही आहे. ताई तू जे काही करत आहेस ते खरंच योग्य आहे का? अगं तुझ्या मनाला एकदा हा प्रश्न विचारून बघ ना. अगं कुठल्याही गोष्टीचा विचार न करता अशी गोष्ट तू कशी काय करू शकतेस? अगं आपण कुठल्या घरात राहतो, त्यांचं नाव काय आहे, कोल्हापूरमध्ये त्यांचं स्थान काय आहे याचा विचारही तुझ्या मनामध्ये आला नाही का? अगं आपण काय करत आहोत या गोष्टीचं आपल्याला भान असायला हवं, परंतु तुला कधीच त्या गोष्टीचं भान नसतं. प्रत्येक गोष्ट तुला हवी तशी तू करण्याचा प्रयत्न करत असतेस, परंतु त्यानंतर त्याचे काय परिणाम भोगावे लागत आहेत ते तुझा तुला तरी कळतंय का? कला ही नैनाला जाब विचारत म्हणू लागते, नैनाताई माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. तू हे सगळं काही करत असताना तू कोणाला विचारलं होतंस का? कोणाची परवानगी घेतली होतीस का? नाही ना? मग तुला हे करत असताना लाज नाही का वाटली? अगं तू असं कसं वागू शकतेस? तर त्यानंतर नैना ही कलाला म्हणते, तू हे जे काही मला विचारत आहेस ते तू केलं होतंस का? तू कोणाला विचारलं होतंस का? आणि तू हे कसं काय करू शकतेस? तुझं हे करिअर आहे का? नाही ना? तरीसुद्धा तू हे फोटोशूट केलंस ना, आणि कोणाच्या सांगण्यावरून केलं आहेस हे? तर आबा म्हणतात, माझ्या परवानगीने तिने हे फोटोशूट केलं आहे. तू स्वामीनाथन यांना शब्द दिला होतास, परंतु शेवटी दगा दिलास. मग मला सांग, ऐनवेळी कला आणि अद्वैत काय करणार होते? आणि म्हणूनच कलाने हे करण्यासाठी माझी परवानगी घेतली. मला फोन करून तिने विचारलं आणि तेव्हा मी कलाला परवानगी दिली आणि म्हणूनच कलाने ते फोटोशूट केले आहे. परंतु तुझं काय? तू हे जेव्हा फोटो काढत होतीस तेव्हा तू कोणाला काही विचारलं होतंस का? तर नैना म्हणते की हो, मी सुद्धा माझ्या नवऱ्याची परवानगी घेतली होती. हे सगळं काही राहुलला माहीत होतं आणि राहुलनेच यासाठी मला परवानगी दिली होती. हे ऐकल्यानंतर आबांना तर धक्काच बसतो. आबा म्हणतात, काय, हे सगळं काही राहुलला माहीत होतं? तर राहुल मात्र घाबरून गेलेला असतो. आबा हे राहुलला विचारतात, राहुल, हे मी काय ऐकत आहे? हे सगळं काही तुला माहीत होतं का? आणि तरीसुद्धा तू असं वागण्यासाठी तिला परवानगी दिलीस? तर राहुल मात्र काहीच बोलत नाही. आबा म्हणू लागतात, मला तर तुम्हा दोघांकडून कुठलीच अपेक्षा नाही. आबांना नैनाच्या वागण्याचा खूप राग आलेला असतो. आबा पुढे काहीच बोलत नाहीत. तर नैनाही आबांना म्हणू लागते, आबा तुम्ही मलाच का बोलत आहात? कलाने सुद्धा फोटो काढलेच आहेत ना, तिचेही फोटो व्हायरल झालेच आहेत ना, मग परंतु तुम्ही तिला काहीच बोलत नाही आहात. तर आबा म्हणतात, हो, तिनेही फोटो काढले आहेत, तीसुद्धा व्हायरल झाली आहेत, तिचे फोटो अगदी सगळीकडे प्रसिद्ध झाले आहेत, परंतु तिने जे फोटो काढले आहेत ते कोणासोबत काढले आहेत हे तुला माहीत आहे का? तिने नवऱ्यासोबत फोटो काढले आहेत. एवढंच नाही तर तिने घातलेले कपडे अगदी पारंपरिक आहेत. तिने चांदेकर घराण्याची इज्जत राखली आहे, परंतु तू काय केलंस? तर नैना म्हणू लागते, यात काय चुकीचं आहे आबा? मला जसं वाटत होतं तसं मी केलं आणि शेवटी ते माझं करिअर आहे आणि यासाठीच तर मी राहुलची परवानगी घेतली होती. आबा म्हणतात, तेच तर माझं दुर्दैव आहे की यासाठी तुझ्या नवऱ्याने परवानगी दिली. तर नैना म्हणू लागते, परंतु आबा यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे. तर आबा म्हणतात, नैना अजूनही तुला काहीच वाटत नाही आहे का? तर नैनाला मात्र काहीच फरक पडत नसतो. ते पाहून कलाला तर खूप राग आलेला असतो. कला म्हणू लागते, नैना ताई तू कोणासमोर काय बोलत आहेस, तुला काहीच कळत नाही आहे का गं? अगं तुला कित्येक वेळा सांगितलं आहे आजोबांसमोर बोलताना जरा शब्द जपून वापर, परंतु नाही, तुला तर शब्द जपून वापरायचे नसतातच, प्रत्येक वेळी तुला फक्त कांगावाच करायचा असतो. तर कला ही राहुलला विचारते, राहुल हे सगळं काही तुला माहीत होतं ना, तरीसुद्धा तू नैनाताईला असं फोटोशूट कसं काय करायला दिलंस? तर राहुल म्हणतो, नाही, मला असं फोटोशूट होणार आहे हे खरंच माहीत नव्हतं. हे ऐकून नैनाला धक्काच बसतो. नैना म्हणते, काय राहुल, तुला हे सगळं काही माहीत होतं, तू आदल्या रात्री माझ्याजवळ फोटोशूट करूनही घेतलं होतंस, तू माझ्यासाठी कपडेही वेस्टर्न वेअर घेऊन आला होतास आणि आता असं तू का बोलत आहेस? राहुल मात्र घाबरून गेलेला असतो. नैनाने राहुलचं सगळं बिंग सर्वांसमोर फोडलेलं असतं. तर राहुल म्हणू लागतो, नाही नैना, परंतु तिथे गेल्यावर असं फोटोशूट करावं लागणार हे खरंच मला माहीत नव्हतं. नैना म्हणते, राहुल तू असा कसा बोलू शकतोस? अरे तुला सगळं काही माहीत होतं आणि मी तुझी परवानगी घेऊनच हे सगळं काही करत होते ना. राहुल मात्र काहीच बोलत नाही. तर कला म्हणू लागते, परंतु ताई तुला स्वतःचं असं डोकं नाही आहे का गं? आपण दागिन्यांचे व्यापारी आहोत आणि आपण हे फोटोशूट दागिन्यांचंच केलं होतं ना, आणि आपले दागिने विकले जावेत, आपल्या दागिन्यांची जाहिरात व्हावी यासाठी आपण धडपड करत असतो आणि तू काय केलंयस? तू तर दुसऱ्या कंपनीचे दागिने विकले जावेत त्यासाठी धडपड करत होतीस. अगं आज समाजात हे सगळं काही समजल्यानंतर काय वाटणार आहे त्यांना? सर्वांना असंच वाटणार आहे ना की चांदेकरांची एक सून स्वतःचा बिझनेस सांभाळण्यासाठी आणि स्वतःच्या बिझनेसची जाहिरात करत आहे आणि दुसरी सून दुसऱ्यांचा बिझनेस सांभाळण्यासाठी धडपड करत आहे. अगं ताई, लोकांच्या समोर आपण काय आदर्श देणार आहोत? अगं आपण फक्त सोन्याचे व्यापार करत नाही आहोत, आपण फक्त सोन्याचे व्यापारी नाही आहोत, तर आपण सोन्यासारखी माणसंही जपली आहेत. आजोबांचे नाव या कोल्हापूर शहरात किती मोठं आहे हे तुला माहीत आहे ना? तरीसुद्धा हे तू कसं काय करू शकतेस? नैनाला मात्र कलाचा खूप राग आलेला असतो. तर नैना ही कलाला विचारते की तू हे विचारणारी कोण? तर आबा म्हणतात ती काहीही चुकीचं बोलत नाही आहे, तुझं वागणं सुधार, नाही तर मी तुला आत्ता घराबाहेर काढू शकतो, परंतु नाही, मी तुला आता शेवटची संधी देणार आहे. तू दोन जीवांची आहेस म्हणून आजपर्यंत तुझं सगळं बोलणं मी ऐकून घेतलं, परंतु नाही, आता तर डोक्यावरूनच पाणी जायला लागलं आहे. प्रत्येक वेळी तुझं प्रतिउत्तर वेगळंच वाढत चाललं आहे. अगं प्रत्येक वेळी तुझी ही उलट उत्तरं आम्ही ऐकून घ्यायची का? अगं तू कोणाशी काय बोलत आहेस, काय वागत आहेस याचं तुला कधीच भान नसतं. तर आबा हे नैनाला म्हणतात की तू चांदेकर घराण्याची सून आहेस या गोष्टीचं भान ठेव. नैनाला मात्र आबांच्या बोलण्याचा सुद्धा खूप राग आलेला असतो. तर त्यानंतर नैना ही राहुलच्या समोर येत राहुलला म्हणू लागते, राहुल एवढं सर्वजण मला बोलत आहेत परंतु एक शब्दही तू बोलत नाहीयेस. अरे तू माझा नवरा आहेस ना, मग तुला माझी बाजू घेता येत नाहीये का? राहुल मात्र काहीच बोलत नाही. आबांच्या समोर राहुलला काहीच बोलता येत नाही. तर त्यानंतर नैनाला मात्र राहुलचा खूप राग आलेला असतो. तर कलाही नैनाला म्हणू लागते, ताई आता तुझी ही शेवटची संधी आहे, आता तरी स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न कर. अगं सर्वांसमोर तुझी बाजू घेतली याचा अर्थ फक्त एवढाच होतो की मला चांदेकर घराण्याचं नाव राखायचं होतं, नाहीतर तुझ्या वागण्याचा मला आनंद झाला आहे असं समजू नकोस. त्यानंतर नैना ही रागानेच रूममध्ये निघून जाते. नैनाचं वागणं पाहून आबांना नैनाचा खूप राग आलेला असतो. आबा लगेचच कोणाला तरी फोन करतात आणि म्हणू लागतात की आत्ताच्या आत्ताच ज्या ज्या ठिकाणी नैनाचे जे काही होल्डिंग लागले आहेत ते सगळे होल्डिंग काढून टाकायचे, मला फक्त अद्वैत आणि कलाचेच होल्डिंग दिसायला हवेत. तर त्यानंतर ती माणसं सर्व होल्डिंग काढून टाकतात. तर इकडे नैनाही ज्यांच्याजवळ काम केलेलं असतं त्यांना फोन करत म्हणू लागते की आता तर आपली जाहिरातही निघाली आहे, परंतु माझ्या अकाउंटला अजूनही पैसे आले नाही आहेत, तुम्ही माझे पैसे कधी देणार आहात? तर ते म्हणू लागतात मॅडम सॉरी, आम्ही तुमचे पैसे देऊ शकत नाही. हे ऐकून नैनाला धक्काच बसतो. नैना विचारते का? तर ते सर नैनाला म्हणू लागतात कारण मॅडम आम्हाला तुमचे होल्डिंग काढावे लागले आहेत, आबासाहेबांचा आदेश होता आणि आबासाहेबांचा शब्द आम्ही मोडू शकत नाही आणि म्हणूनच तुमच्या ज्या काही जाहिरातीचे होल्डिंग होते ते सर्व काही आम्हाला काढावे लागले आहेत. तर नैनाला मात्र खूप राग आलेला असतो. तर ते म्हणू लागतात कारण तुमच्या घरातून हे करण्यासाठी परवानगी नव्हती आणि चांदेकरांचा शब्द हा अंतिम असतो आणि आम्हाला सांगितलं आहे की तुमचं कुठल्याही प्रकारचं होल्डिंग असं आम्ही ठेवू शकत नाही आणि म्हणूनच आम्हाला ते होल्डिंग काढावं लागलं, नाहीतर आमच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होऊ शकली असती. परंतु नैना म्हणू लागते मी मेहनत तर घेतलीच आहे ना, मग तुम्ही असं कसं बोलू शकता? परंतु ते म्हणू लागतात परंतु तुमच्या मेहनतीचा काहीच उपयोग झाला नाही आणि म्हणूनच आम्ही तुमच्यासोबत असलेला कॉन्ट्रॅक्टही रद्द केला आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे देऊ शकत नाही. हे ऐकून नैनाच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण नैनाला ह्या सगळ्यातून त्यांनी बाहेर काढून टाकलेलं असतं. तर ह्या सगळ्याला नैना कलाला जबाबदार धरत असते आणि म्हणू लागते हे सगळं काही कलामुळे झालं आहे, कलाने जर ते फोटोशूट केलंच नसतं तर हे काही घडलंच नसतं. प्रत्येक वेळी कला ही माझ्या आड येत असते, सगळीकडे कलाचं कौतुक होत असतं, हे ऐकून नैनाला मात्र खूप राग आलेला असतो. आता कलाचं तर सर्वत्र कौतुक होत असतं, परंतु नैनाच्या हाती मात्र भोपळाच लागलेला असतो. ना पैसे ना तिची प्रसिद्धी, तिच्या हाती काहीच लागलेलं नसतं आणि म्हणूनच तिला खूप राग आलेला असतो. तिची खूप चिडचिड होत असते. नैनाला पैसेही उधळण्यासाठी मिळालेले नसतात ना तिला प्रसिद्धी मिळालेली असते. तर इकडे कलाला मात्र खूप प्रसिद्धी मिळालेली असते आणि सर्वजण कलाचं कौतुकही करत असतात. तर सर्वत्र कलाचं कौतुक होत आहे हे पाहून नैनाचा मात्र जळफळाट होत असतो. नैना मनाशीच म्हणू लागते, तिकडेही कलाचंच कौतुक होत होतं आणि इकडेही कलाचंच कौतुक, म्हणजे मला काहीच अर्थ नाही आहे का? मी सुद्धा या घरची सून आहेच ना, परंतु कोणाला काही त्याची पडलीच नाही आहे. राहुलला सुद्धा आता काहीच माझं वाटत नाही आहे. त्याने सुद्धा माझी बाजू घेतली नाही. ऐनवेळी त्याने सुद्धा माझ्यावर पाठ फिरवली आहे. त्यांनीच मला ही परवानगी दिली होती आणि म्हणूनच मी हे फोटोशूट केलं होतं. परंतु आबांच्या समोर मात्र तो काहीच बोलत नाही आहे. त्याचं तर आबांच्या समोर काहीच चालत नाही. इथे फक्त सत्ता चालते ती फक्त कला आणि अद्वैतची. परंतु हे मला नाही चालणार, कारण आम्हाला तर काहीच किंमत नाही आहे, ना राहुलला ना मला. तर दुसरीकडे आबा आणि घरातील सर्वजण कलाचं कौतुक करत असतात. आबांना कौतुकाचे फोन येऊ लागतात आणि सर्वांचा तो कौतुकाचा वर्षाव पाहून कलालाही खूप आनंद झालेला असतो. आबांना कलाचं खूप कौतुक वाटत असतं. तर नैना मात्र रागानेच सर्वांजवळ पाहत असते. नैनाची खूप चिडचिड होत असते. आता पुन्हा एकदा कलाने चांदेकरांची सून म्हणून स्वतःला सिद्ध करून दाखवलेलं असतं. आता आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा भाग आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.